हे आता नवीनच आहे. आम्ही सुद्धा दोन मिटिंगला संवाद दौऱ्यामध्ये प्रत्येक जो जिल्हा कार्यकारिणीमधील पदाधिकारी आहे त्या त्या पदाधिकाऱ्याला सचिव बरोबर ना आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. दोन मिटिंगा झाल्या, त्या दोन मिटिंगला काही पदाधिकारी आले नाहीत. आम्ही पुन्हा एकदा त्यांना आणखी प्रोटोकॉलप्रमाणे त्यांना परत कळवू, आणखी दोन वेळा कळवू. हे काम रामदास कांबळेंच्या वैयक्तिक घरातलं अजिबात नाही किंवा इथे व्यासपीठावर बसणाऱ्यांचं कुणाचं घरातलं काम नाही. आपण जेव्हा ठोकून बाबासाहेब सांगत असतो तेव्हा आपलं कर्तव्य पण तेवढंच आहे. बोलणं सोपं आहे, बोलण्यापेक्षा कृती करणं महत्वाचं आहे. बोलून भाषण करून काही फरक पडत नाही, आपल्याला कृती करण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. तालुक्यामध्ये आपण एक आवर्जून सांगेन, मधल्या काळामध्ये एका कार्यकर्त्याचं मी नाव पाहिलं, तालुका अध्यक्ष अमुक अमुक पत्रिकेवर, त्या माणसाचा कुठंच संबंध नाही, वंचितशी नाही घेणं नाही देणं. मी तुम्हाला या ठिकाणी जाहीर सांगतोय, तुमच्या निवडी व्हायच्यात बरोबर, विनाकारण कुठल्याही कार्यकर्त्यांनी शहाणपणा करू नये, प्रोटोकॉलचं उल्लंघन करू नये आणि नामधारी मी अध्यक्ष असं अजिबात चालणार नाही, हे मी सर्वांसमोर सांगतोय. येत्या कालावधीमध्ये आप्पा आम्ही जिल्हा कमिटीची एकत्र बसून तुमचंही मार्गदर्शन लागणार आहे. आपण जिल्हा कमिटी एकत्रित बसून त्या त्या तालुक्यामध्ये जे काही फेरबदल करायचे आहेत बरोबर ना, आपण सर्व फेर बदल करून जो जो चांगला पदाधिकारी आहे त्या त्या पदाधिकाऱ्याला तालुक्यावर काम करण्याची संधी देणार आहोत. ही संधी एकटा रामदास कांबळे देणार नाही, त्या ठिकाणी जिल्हा कमिटी बसेल, आपणच मार्गदर्शन घेऊया. त्या ठिकाणी रितसर त्या त्या तालुक्याच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या जातील. जिल्ह्याची जी कमिटी आहे, माझ्याबरोबर सचिव आहेत, उपाध्यक्ष आहेत, संघटक आहेत, ही कमिटी त्या त्या तालुक्याच्या मुलाखती घेतल्या जातील. त्यानंतर आमची पूर्ण कमिटी ठरवेल की या तालुक्यामध्ये अध्यक्ष कुठला असेल त्या तालुक्यामध्ये अध्यक्षपद कुणाला द्यायचं. इथं गटबाजी करून अध्यक्षपद कुणालाही मिळणार नाही. जो कामाचा आहे, जो हाडाचा कार्यकर्ता आहे त्याला ते ते पद द्यायला आम्हाला काही अडचण नाही, कारण जो काम करणारा कार्यकर्ता आहे त्याला ते पद मिळालं पाहिजे. एक आठ दिवसांनी जाऊ का कुठेतरी? आपण येत्या आठ दिवसांनी चालेल ना, जो जो काम करणारा कार्यकर्ता आहे त्या त्या कार्यकर्त्याला तिथं तिथं त्या कार्यकर्त्याचा सन्मान दिला जाईल. मी आत्ता सांगतो परत एकदा, कुठलाही कार्यकर्ता उठतो, कुठलंही पद पद लावतो, तसलं परत एकदा सांगतो, तसलं खपवून घेणार नाही. कारण मी पहिल्यांदाच सांगितलं, मी प्रोटोकॉल पाळणारा कार्यकर्ता आहे, त्यामुळे आपणही प्रोटोकॉल पाळावा ही अपेक्षा मी आपल्या सर्वांकडून ठेवतो. दुसरा विषय असा आहे, संघटन वाढीसाठी जेव्हा जेव्हा तुम्ही कुठल्याही भागात मला बोलवताल तेव्हा तेव्हा मी त्या ठिकाणी हजर असणार आहे. हा माझा शब्द आहे. तुमची कुठली अडीअडचण असू द्या, त्या ठिकाणी जाणीवपूर्वक मी कुणालाही त्या ठिकाणी डावलणार नाही. कारण वंचित बहुजन आघाडीमध्ये जेव्हा मी जबाबदारी स्वीकारली तेव्हा मी ठामपणे माझा मनाचा या ठिकाणी निश्चय केला. हे पद फक्त मी नावाला मिरवण्यासाठी अजिबात घेतलेलं नाही. पदाने रामदास कांबळे जरी जिल्हाध्यक्ष असेल तरी माझ्यासोबत येणारा प्रत्येक कार्यकर्ता हा स्वतः जिल्हाध्यक्ष म्हणून माझ्यासोबत आला पाहिजे आणि त्याच पद्धतीची वागणूक ही माझ्याकडून त्यांना दिली जाईल. मला खरं तर लबाड कार्यकर्ता चालत नाही. तुम्हाला मी माझ्या संवाद दौऱ्यात पूर्णपणे सांगितलेले आहे. कानात बोलणारा कार्यकर्ता मला नकोय.
तुम्ही घ्या आता त्यांचं द्या.
ज्याला कानात बोलायचं त्यांनी माझ्यापासून अजिबात लांब जावं. काम करत असताना वेगवेगळं गठबंधन असू नये, सर्वांनी एकत्रितपणे विचाराने काम करा. मी जिल्हाध्यक्ष म्हणून या व्यासपीठावरून तुम्हाला मी जाहीर सांगेन की जर रामदास कांबळे जरी जिल्हाध्यक्ष असतील तर रामदास कांबळेंकडून जर एखादा अँगल चुकत असेल तो दोन मिनिट थांबा ना जरा.
घ्यावं लागेल.
कार्यकर्ता मान डुलवणारा नकोय, होला हो म्हणणार, होयबा म्हणणारा कार्यकर्ता नकोय चळवळीमध्ये. माझ्याकडून जर एखादी चूक होत असेल तर ती खरं की खोटं हे विचारणारा मला कार्यकर्ता पाहिजे. मी जरी जिल्हाध्यक्ष असेल तरी एखाद्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी मला विचारलं पाहिजे, अध्यक्ष ही तुमच्याकडून जर अँगल चुकीचा होतोय, तुमचा अँगल बरोबर घ्या. अशा कार्यकर्त्यांची गरज आहे. हल्ली काय झालंय, अध्यक्ष बोलतात बरोबर आहे, सचिव बोलतात बरोबर आहे, नुसतं बरोबर म्हणू नका. उघड्या डोळ्यानं राजकारण करू आपण. जिल्हा परिषद येते, पंचायत समिती येते. तुम्हाला सांगतो, आता ज्या नगरपालिका परिषदा ज्या ज्या ठिकाणी झाल्या माहिती आहे का तुम्हाला, एकोणतीस हजाराचा शेवटचा रेट आहे. एका मताला एकोणतीस हजार रुपये.
म्हणजे तरी अजून आपण जागृत होत नाही. खऱ्या अर्थानं आपल्याला जागृत होणं गरजेचं आहे. मला परवा एका कार्यकर्त्याचा फोन आला, नाव नाही सांगत, कार्यकर्ता म्हणला साहेब काँग्रेस आणि इतर पक्षांनी नाव घेतली, त्यांच्यावर बसू का, चर्चा करतो. म्हणजे कशासाठी? म्हणलं जिल्हा परिषदेसाठी. मी त्याला स्पष्टपणे म्हटलं, तू किती उमेदवार उभे करणार तेवढं मला पहिलं सांग. तुझ्याकडे एकही उमेदवार उभा नाही, तू कुणाबर युती कशासाठी करायला आलास आणि युती करण्याचा तुला अधिकार कुणी दिला? माझी सर्व पदाधिकाऱ्यांना, प्रमुख पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, प्रत्येकानं आपापल्या तालुक्यामध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, त्या त्या ठिकाणी उमेदवाराची तयारी करा. साहेबांनी स्पष्ट आदेश दिलेले आहेत की बीजेपी बरोबर आपल्याला युती करायची नाही, हे डोक्यात ठेवा. नाही म्हणतोय मी. जशा प्रोटोकॉल प्रमाणे जसा आदेश येईल त्या त्या पद्धतीनं तुमच्यापर्यंत तो संवाद साधला जाईल. आदेशाप्रमाणे आपल्याला जिल्ह्यामध्ये काम करायचं आहे, प्रोटोकॉल प्रमाणे भविष्यात काम केलं पाहिजे, गावोगावी शाखा उद्घाटन झाली पाहिजेत, मग काही महिलांच्या शाखा असतील, तरुणांची संख्या पक्षामध्ये जास्त प्रमाणात वाढली पाहिजे. आपण पाहतो अठ्ठावन्न वर्षानंतर रिटायरमेंट होती, बरोबर ना साहेब? राजकारणात रिटायरमेंट हा विषय नसतो, कारण तुम्ही रिटायरमेंट झाल्यानंतर सुद्धा तुम्ही जो वेळ देता हा अतिशय महत्त्वाचा असतो. आपला कार्यकर्ता बरोबर एवढं सांगेल की काम करताना, जिल्ह्यामध्ये काम करताना आप्पा तुम्ही आमच्या बोलवण्याचे विचारच करू नका, तुमची आम्हाला गरज आहे, तुमच्या मार्गदर्शनाची गरज आहे, तुमचं मार्गदर्शन हे वेळोवेळी लाभ लाभावं आम्हाला. या तुमचा जो अनुभव आहे, तुम्ही जे जिल्ह्यामध्ये एवढं योगदान दिलेलं आहे, ते आप्पा तुम्ही वेळोवेळी तुमचं मार्गदर्शनाची आम्हाला गरज आहे. आपण सर्वांनी एकत्रित येऊन एक स्ट्रॉंगपणे आणि चांगल्या पद्धतीने आपण काम केलं पाहिजे. मी सर्वांना या ठिकाणी जाहीर सांगेन मित्रांनो, मीपणा मीपणा जगाच्या मार्केटमध्ये कुठं विकला जातो का सांगा? सांगा, मीपणा मार्केटमध्ये विकला जातो?
मग जो मी मीपणा देशाच्या ना जगाच्या मार्केटमध्ये त्या मीपणाला झिरो किंमत आहे. किती झिरो किंमत आहे. तो मीपणा काही लोक आपण घेऊन बसतो, बरोबर? तो विनाकारण सांभाळतो आपण, मी मोठा, सोडून द्या ना तुम्ही पण. अहो, जगाच्या मार्केटमध्ये मध्ये त्या मीपणाला फक्त गोल शून्य. तो मीपणा एकदा सोडा, तुमच्यात आमच्या समन्वय ठेवा. मी प्रत्येक कार्यकर्त्याला सांगितले, कुठलीही अडचण असेल, कुठलाही विषय असेल, स्पष्टपणे कधीही बोला, वेळेचंही बंधन नाही तुम्हाला.